ॲट्रॉसिटीचा गुन्हा घडलेला आहे, तरी देखील त्यांनी पहिल्यांदा त्यांची ओरल असेल नाहीतर रिटन असेल, त्यांनी ती कंप्लेंट घ्यायला पाहिजे होती, FIR दाखल करायला पाहिजे होती. ते न करता त्यांनी या मुलींची फक्त तक्रार घेतलेली आहे आणि तक्रार घेतल्यानंतर ते काय म्हणाले की आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतो. इन्व्हेस्टिगेशन या कायद्याचा भागच नाहीये. पहिल्यांदा त्या अधिकाऱ्याने काय केलं पाहिजे की FIR नोंदवला पाहिजे. FIR नोंदवल्यानंतर त्यांची मेडिकल केली पाहिजे. या घटनेमध्ये मुलींनी सांगतायत, विनंती करतायत की आम्हाला मेडिकल कुठे करायची काही माहिती नाही, आम्हाला मारहाण झालेली आहे, तुम्ही मेडिकल करा. तर त्यांनी ती मेडिकल सुद्धा करून घेतलेली नाहीये. म्हणजे पोलिसांनी पूर्णपणे जो तो SC ST atrocities act आहे त्यामधल्या ज्या तरतुदींचा तो पूर्णपणे त्यांनी या ठिकाणी भंग केलेला दिसतोय. आणि ते जे म्हणतायत की या मुलींना मारहाण, मारहाण म्हणजे काय, मरेस्तोवर मारहाण करायची होती का? जर पोलिसांना कळालंय की ह्या मुलींची जात काय आहे, कारण त्यांनी आल्या आल्या पहिला प्रश्न त्यांना विचारलेला होता की तुमची जात काय आहे. आणि ज्या वेळेला एखाद्या पब्लिक सर्वंटला कळतंय ह्या SC ST act खाली, तर त्यांनी ती पहिल्यांदा त्यांची FIR नोंदवायला पाहिजे होती, परंतु ते मुद्दाम टाळाटाळ करतायत. दुसरी गोष्ट ते सांगतायत की ते पब्लिक प्लेस मध्ये घडलेलं नाही. पोलीस स्टेशन कुठं असतं, कोण जातं पोलीस स्टेशनला, ते कुणासाठी असतं, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. ते पब्लिक प्लेस आहे पोलीस स्टेशन. आणि तो जो काही त्यांनी सेक्शन 3RS मधला जो काही त्यांनी 3R आणि S हे काही त्या ठिकाणी सेक्शन दिलेले आहे, त्याच्यामध्ये any place within public view हा शब्द आहे. एनी प्लेस म्हणजे प्रायव्हेट किंवा तो पब्लिक हा दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी येऊ शकतं. आणि police station is itself the public office and public place. आता आमची मागणी अशीच आहे की 7 दिवसापासून त्या मुली आता ट्रॉमामध्ये गेल्या आहेत. आम्ही त्यांना या ठिकाणी बोलावलं होतं, परंतु त्या मुली म्हणतात की आता आम्हाला भीती वाटायला लागली आहे, कारण आम्ही एवढे धडपड करून देखील ही FIR नोंदवली जात नाहीये. आता त्यांना अर्बन नक्सलाइट या याच्या खाली की तुम्ही त्या संघटनांच्या बरोबर आहात. तामगुळे नावाचा कोण आहे या ठिकाणी प्राणी, त्याला NGO ची मदत मिळते आणि त्याचं निवेदन घेतलं जात आहे, त्याला सांगितलं जात आहे की आम्ही बघतोय यांच्याकडे. कुणाकडे बघताय तुम्ही? जे काही संविधान मानणारे आहेत, लोकशाही मान्य करणारे आहेत, त्या लोकांकडे तुम्ही बघतायत का? त्यांना आता कुठल्या तरी जुन्या केसेस काढून यांच्या या या संघटनांशी संबंध होते का? म्हणजे या सरकारचा पूर्णपणे डाव, जो जो आपला राष्ट्रीय तो जनसुरक्षा विधेयक जो आहे ते देखील त्यांना त्यामुळे आणायचं आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत हा FIR नोंदवला जात नाही, अॅट्रॉसिटी दाखल होत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रभर या सगळ्या पुरोगामी संघटना हे आंदोलन करणार आणि तो FIR नोंदवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.